महिलेला साखळदंडानं बांधल्याची घटना समोर आली आहे. राजारामपुरी भागातला हा प्रकार समोर आलेला आहे. साखळदंडातून या महिलेची सुटका करण्यात आलेली आहे. तर Kolhapur मधून धक्कादायक बातमी, एका महिलेला साखळदंडानं बांधण्यात आलेलं होतं, मात्र आता तिची सुखरूप सुटका करण्यात आलेली आहे. राजारामपुरी भागातला हा प्रकार समोर आला आहे. तर ही दृश्य आपण पाहतो, या महिलेला साखळदंडानं बांधण्यात आलेलं होतं आणि ही माहिती मिळताच पोलिसांनी या ठिकाणी तात्काळ धाव घेतली आणि या महिलेची या साखळदंडामधून सुटका करण्यात आली आहे. तर या महिलेला नेमकं का, कोणत्या कारणासाठी या ठिकाणी बांधलेलं होतं अद्याप या संदर्भात कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये किंवा नेमकं कुणी या महिलेला या ठिकाणी बांधलं या संदर्भात देखील आता अधिक माहिती पोलीस या महिलेशी बोलून मिळवणार आहेत.
अरे लावा ना. कुणी या महिलेला बांधून घातलं होतं, काय माहिती मिळाली?
सारिका हनुमंत साळी, वय 40 वर्ष, या नावाची महिला होती. ह्या महिलेला साखळदंडाने घरामध्ये डांबून ठेवलेलं आहे व तेच बांधून ठेवलेलं आहे अशी माहिती मिळाल्यानंतर वरिष्ठांना सदरची माहिती दिली. त्यानंतर आम्ही सदर ठिकाणी महिला अंमलदार राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्यासह पोहोचलो असता एक महिला साखळदंडाने बांधलेली होती. तिला 3 कुलपं लावलेली होती व साखळदंड देखील तिला बांधलेला होता, तो गळ्यात अडकलेला होता. अतिशय भयानक परिस्थिती होती. आम्ही चाव्या शोधल्या, परंतु 2 चाव्या मिळाल्या कुलपाच्या, एक चावी मिळत नव्हती. त्यानंतर आम्ही एक चावीवाला बोलवून त्या चावीवाल्याकडून चावी बनवून त्या महिलेच्या गळ्यातील कुलूप काढलेला आहे. सदर महिलेला प्राथमिक माहिती घेतली असता तिचा भाचा अनिरुद्ध व तिचे भाऊ आणि तिची भावाची पत्नी यांच्यासह ही ह्या ठिकाणी राहत आहे व ती महिला साधारणतः 1.5 ते 2 महिन्यापासून बांधलेला आहे अशी प्राथमिक माहिती ती देत आहे. त्याबाबत तिची सध्याची अवस्था खराब असल्याने तिला प्राथमिक उपचारासाठी CPR hospital या ठिकाणी पाठवलेलं आहे व त्याबाबत तिच्यावरती उपचार करून पुढील कायदेशीर कारवाई राजारामपुरी पोलीस ठाणे या ठिकाणी आम्ही करीत आहोत.
का बांधून ठेवलं होतं आणि ज्यांनी बांधलं त्यांच्यावरती काय कारवाई आता करणार?
ते जे कृत्य केलं त्यांच्यावरती कारवाई केली जाणार.
यांच्यावरती BNS अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना त्या गुन्ह्यामध्ये गुन्ह्यान्वये त्यांना त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना गुन्ह्यान्वये त्यांना अटक करीत आहोत. त्याचप्रमाणे सदर महिलेला हे का करत आहेत किंवा कशासाठी करत आहे याचा देखील आम्ही तपास करीत आहोत व त्याची देखील माहिती प्राप्त करीत आहोत.
सर, छोटासा हिंदी में.
सर बोलिए, क्या हुआ था, क्यों उस महिला को इस तरह से बांध के रखा?
राजारामपुरी पुलिस स्टेशन के एरिया में।
तर या महिलेला या ठिकाणी साखळदंडानं बांधण्यात आलेलं होतं. जवळपास 2 ते 2.5 महिन्यांपासून या ठिकाणी या महिलेला बांधण्यात आलेलं होतं अशी माहिती देखील समोर आलेली आहे. ही महिला या ठिकाणी आपल्या कुटुंबासोबत राहत होती आणि आता याच प्रकरणामध्ये त्या कुटुंबियांना देखील अटक केली जाणार आहे.
Zee 24 Taas.